नमस्कार, श्री Swami Samarth. स्वप्नात मंदिर दिसण्याचा नेमका अर्थ काय पाहा स्वप्नशास्त्र काय सांगितले. सनातन धर्मात स्वप्न विज्ञानाला खूप महत्त्व आहे. असं मानलं जातं की स्वप्नात दिसणारे आपल्या प्रत्येक भविष्यातील घटना दर्शवतात. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाचे वेगळे महत्त्व आणि संकेत असतात. आपल्यापैकी प्रत्येकजण झोपेत स्वप्न पाहतो. स्वप्नाच्या मागे अनेक रहस्य दडलेली असतात. रात्री पडणारी स्वप्न एखाद्या व्यक्तीला भविष्यातील घटनाबद्दल सावध करतात. काही स्वप्ने शुभ मानली जातात तर काही अशुभ मानली जातात. मात्र तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक स्वप्नातील घटनेचा अर्थ स्वप्नशास्त्रात स्पष्ट करण्यात आला आहे. सनातन धर्मात स्वप्नविज्ञानाला खूप महत्त्व आहे. असं मानलं जातं की स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टी आपल्या भविष्यातील घटना दर्शवतात. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाचे वेगळे महत्त्व आणि संकेत असतात. हे शुभ आणि अशुभ दोन्ही असतात. आज आपण जाणून घेऊया स्वप्नशास्त्रात दिसणाऱ्या कोणत्या गोष्टींना शुभ मानलं जातं. स्वप्नात झाड दिसणं. अनेकांना स्वप्नात झाड दिसत असेल, पण स्वप्नाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात झाड दिसलं तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमचे नशीब लवकरच मोठे वळण घेणार आहे, म्हणजे तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. रिकामा भांडं दिसणं. जर तुमच्या स्वप्नात रिकामा भांडं दिसलं तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे लक्ष्मीच्या आगमनाची लक्षणं स्वप्नशास्त्रात सांगण्यात आले आहे. स्वप्नशास्त्रानुसार हे स्वप्न मानले जाते. स्वप्नात मंदिर दिसणं. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला झोपताना स्वप्नात मंदिर दिसत असेल तर ते एक शुभ संकेत मानलं जातं. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या देवाचा आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. तर जर तुम्हाला स्वप्नात मंदिर दिसलं तर तुमच्या आयुष्यात लवकर काहीतरी चांगली गोष्ट घडणार आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.